फार आता हे फार ट्रेडिशन चालू आहे. आम्हाला आता विषय आहे आपल्या लेकीचा, पार्वती मातेचा विषय. चिंता आहे ना, प्रत्येक मायबापाला आपल्या लेकीची चिंता असते. प्रत्येक मायबापाला आपल्या लेकीची चिंता असते. का? कारण की तिचं पुढचं आयुष्य सुंदर राहिलं पाहिजे, सुंदर झालं पाहिजे. जे तिला आमच्याकडून नाही मिळालं ते तिला तिच्या नवऱ्याच्या घरी मिळालं पाहिजे. चांगली गोष्ट आहे. प्रत्येकाला हवा हवासा वाटणारा क्षण म्हणजे आपल्या मुलीचं सौभाग्य चांगलं राहिलं पाहिजे. विचारताना सर्वप्रथम जर मुलगा बघायला गेला तर तिला हेच विचारलं जातं, काय मुलगा किती शिकलेला आहे, काय करतो, काय नाही करत, हे तर विचारतातच. पण सगळ्यात पहिला प्रश्न असतो, तुमच्या घरी शेती? एकदा तरी शेती. माझी नजर शेवटपर्यंत आहे बर का. रुमाल डोक्यावर घेतला ना त्या आईपर्यंत सुद्धा. तुम्ही नका बघू हो, तुम्हाला नाही दिसणार, मी उंचवर आहे ना. शेवटपर्यंत काय विचारतात? मुलाच्या घरी शेती किती आहे, मुलाच्या घरी गाई ढोरं वासरं किती आहेत. पण हा प्रश्न कधीतरी विचारलाय का तुम्ही मुलावाल्यांनी की तुमची मुलगी आम्हाला जे तुम्ही शेत विचारताय त्या शेतातल्या बंधाऱ्यावरचं गवत कापायला येणार आहे का? हा प्रश्न कधीतरी केलाय का?